नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
महानगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना विक्रमी मताधिक्य देण्याचा निर्धार केला आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे अमोल वेटम, संजय कांबळे यांनी दिली. या बैठकीत प्रकाश कांबळे, काशीलिंग सरगर, सौरभ बंडगर, नितीन माने, संतोष कांबळे, हणमंत शिंगेगोळ, गणपती पिरगा, बळवंत वाघमारे, बंडू मुळके यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीमनगर टिंबर एरिया येथे झालेल्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीचे अमोल वेटम म्हणाले, धनगर, मुस्लिम, मराठा आरक्षणाबाबत भाजप सरकारने या समाजाची दिशाभूल केलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मुस्लिम समाजास 5% आरक्षण देण्यास सांगितले आहे, परंतु याची अंमलबजावणी झालेली नाही. धनगर व मराठा आरक्षण प्रश्न सरकारने तसाच लटकवलेला आहे. वाढती महागाई, शेतकऱ्यांची आत्महत्या, पाण्याचा प्रश्न, वाढती बेरोजगारी, महागडे शिक्षण व्यवस्था, शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी तसेच दलितांवर व महिलांवर अत्याचार आदी प्रश्नांकडे सरकारने दुर्लक्ष केले आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी गोपीचंद पडळकर यांनाच निवडून द्यावे, असे अमोल वेटम म्हणाले. सध्या सांगलीसह इतर ठिकाणी विद्यार्थ्यांना अभ्यासाकरिता सुसज्ज लायब्ररी नाही. गोपीचंद पडळकर यांना निवडून देऊन लोकसंदेची संधी दिल्यास विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, आधुनिक लायब्ररी सांगलीसह इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उभारण्यात येईल, असेही वेटम म्हणाले.